या निवडणुकीला सामोरं जाताना एक विचार अवश्य करायला पाहिजे. लोकसभेची निवडणूक प्रत्येक पाच वर्षांनी होते. या निवडणुकीचं मतदान करताना गेल्या पाच वर्षापूर्वी आपण ज्याला मतदान केलं, ज्याला निवडून दिलं, त्याची कामगिरी पुन्हा एकदा या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करण्यासारखी आहे का? त्यांनी आपली कामं केलीत का? त्यांनी आपल्या मताला न्याय दिलाय का? हे सगळ्याचा उजाळा घेण्याची ही निवडणूक असते आणि हा सगळा सारासार विचार करूनच आपल्याला मतदान करायचं असतं. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहे, देशामध्ये पाचशे त्रेचाळीस मतदारसंघ आहेत, परंतु शिरूर लोकसभा मतदारसंघ गेल्या पाच वर्षात हा एकमेव मतदारसंघ देशातला की ज्या मतदारसंघामध्ये खासदाराविना हा मतदारसंघ चालत होता. या मतदारसंघाला पाच वर्ष खासदारच नव्हता. खासदार हा पुरता नावापुरता असायचा. कधीही खासदारानं मतदारसंघामध्ये कुठल्याही गावामध्ये एकही रुपयाचा निधी दिला नाही, कुठल्याही गावामध्ये गावभेट दिली नाही. आता किसनरावांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या शब्दातली व्यथा जर मांडली, त्याचा जर विचार केला तर किती गांभीर्य आपल्याला येतं या खासदारांना आपल्या या मतदारसंघामध्ये. कुठल्या गावात कुठं गेला, त्यांचे चेले सांगतात की खासदाराचं काम गल्लीत नसतं, दिल्लीत असतं. मी सुद्धा पंधरा वर्ष खासदार होतो, मी गल्लीतही होतो, दिल्लीतही होतो आणि गावातही होतो. शेवटी तुम्हाला निवडून दिलं जातं हे फक्त दिल्लीमध्ये जाऊन भाषण करण्यासाठी नाही. बरं, दिल्लीमध्ये गेल्यानंतर तुम्ही नक्की काय कामगिरी केली याचा सुद्धा सारासार विचार करायला पाहिजे. इथल्या खासदारांनी दिल्लीमध्ये अठराशे पंचवीस दिवसापैकी फक्त एकशे एकसष्ट दिवस, लक्षात घ्या, अठराशे पंचवीस दिवसापैकी पाच वर्षाचे दिवस असतात अठराशे पंचवीस, अठराशे पंचवीस दिवसापैकी दिल्लीमध्ये संसदेच्या कामकाजामध्ये भाग घेतला फक्त आणि फक्त एकशे एकसष्ट दिवस, म्हणजे उरलेले तब्बल सतराशे दिवस खासदार ना घर का ना घाट का, ना पार्लमेंट का ना कंस्टिट्युएन्सी का, तो फिर खासदार गए का? हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येतो. कुठेही कसलंही काम नाही, कुठलंही कसलाही कुणाशी कसलाही संपर्क नाही, कुणाच्याही सुखदुःखामध्ये सहभागी नाही. मग मला विचार पडतो की हा माणूस कसा उभा राहतो, कशाला उभा राहतो? तुला मतदारसंघामध्ये कामच करायचं नाही आणि भेटायचं जर नसेल तर उगाच आपले चार महिने शेतकरी, शेतकऱ्याचा पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा असं टुमणं लावायचं आणि लोकांच्या भावनेला साथ घालायची, हे आता धंदे बंद करा. अशी ऍक्टिंग तुम्ही नाटकात करा, पिक्चरमध्ये करा, माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या पुढे त्यांना फसवण्याचं काम करू नका. आज तीन चार महिन्यापासून पाहतोय शेतकऱ्याच्या शे-, शेतीमालाला भाव नाही, कांद्याला भाव नाही. आता शेतकरी आमचा सुखी आहे सध्या तरी. शेतकरी तसा नेहमीच अडचणीत असतो, परंतु आता शेती कांद्याच्या निर्यात बंदीवरची निर्यात बंदी उठवली आहे, दोन वेळा उठवली आहे आणि मोठ्या प्रमाणात उठवली. जवळ वीस हजार टन निर्यातीला परवानगी दिलेली आहे. दुधाच्या भावाला पाच रुपये लिटर हे अनुदान सरकारनं दिलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळजवळ बारा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये प्रत्येकी, असे प्रत्येक वर्षाला बहात्तर हजार कोटी रुपये प्रधानमंत्री किसान योजनेमधून सरकारकडनं दिले जातात. महिलांसारख्या अनेक योजना आहेत, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहेत, स्वच्छ भारत योजना आहेत, जलजीवन मिशन ही योजना आहे. त्या माध्यमातून जवळजवळ सगळ्याच गावामध्ये घरोघरी नळ पाणी पोच पोचलेलं आहे. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नाही म्हटलं तरी एक लाख अडतीस हजार चारशे बासष्ट घरामध्ये या जलजीवन योजनेच्या माध्यमातून पाण्याचे नळ पोचले. ही सगळी ह्या नरेंद्र मोदी सरकारचे गेली पाच वर्षाची कामगिरी आहे. दुर्दैवानं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून, खासदारांच्या माध्यमातून एकही रुपयाचा निधी आला नाही. जेव्हा मी असे आरोप करतो तेव्हा ते चॅनेलवाल्यांना सांगतात की खोटं बोल, रेटून बोल. अरे बाबा, तूच खोटं बोलतो, तूच रेटून बोलतो. मी अजूनही कागदोपत्री समोरासमोर पटवून द्यायला तयार आहे. तुमच्या माध्यमातून एकही रुपयाचा निधी केंद्र सरकारकडनं आलेला नाही. फक्त आता लोकांपुढे काहीतरी भावना मांडायच्या, मी पवार साहेबांशी एकनिष्ठ, मी पवार साहेबांशी एकनिष्ठ, हो आहे तू एक पवार साहेबांशी एकनिष्ठ, पण कामाचं काय, मुद्द्याचं बोल. मुद्द्याचं जर बोलायचं झालं तर एक निष्ठा नुसती निष्ठा निष्ठाचा करून मतं चाल मिळणार नाही. लोकांना काम पाहिजे, लोकांना विकास कामं पाहिजेत, लोकांना संपर्क पाहिजे, लोकांना मदत पाहिजे. ही सगळी कामं जर नसतील तर तुमची निष्ठा ही लोकांपर्यंत पोहोचणार नाही. आणि कसली निष्ठा? निवडून गेलेल्या आमदार आणि खासदारांची निष्ठा ही मतदारांच्या प्रती असते. मतदारांची कामं करणं, मतदारांना विकास करणं, गावोगावी विकास करणं हीच खरी अर्थानं लोकशाहीमध्ये मतदारांची निष्ठा राखणं असं होतं. आपण मतदारांची निष्ठा राखली नाही पाच वर्षात, मतदारांचा विश्वासघात केलाय, मतदारांची गद्दारी केली आणि आता कुठल्या तोंडानं उभं राहतात निवडणुकीला, हाच मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून लोक निवडणुकीला तर उभं राहायचंय, लोकांच्या समोर तोंड द्यायचंय, मग काहीतरी लोकांच्या समोर फेकायचं म्हणून सांगायचं मी संसदरत्न खासदार, मी संसदरत्न खासदार. अरे या सं देशामध्ये बऱ्याचशा लोकांना संसदरत्न पुरस्कार मिळाला.
त्या पुरस्कार जेव्हा दोन हजार चौदाला सुरुवात झाली त्यावेळेला देशातला पहिला संसद रत्न पुरस्कार हा मला मिळालेला आहे. मी कधी त्याचा डिंगोरा पिटला नाही. पण म्हणून आपण हे सगळे फसवा फसवीचे भावनेला हात घालणारे धंदे बंद करा. आणि आता अजूनही आपल्याला वेळ आहे, आपण लोकांच्या भावनेला हात घालून त्यांना फसवू नका. आणि म्हणून मला माझ्या सगळ्या.